जय श्रीराम. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था आणि ग्रामस्थ आयोजित श्री रामनवमी उत्सव दोन हजार पंचवीस आपण आता साजरा करण्यासाठी तयार झालेलो आहोत. आपल्या रामनवमीचं हे एकशे चौदावं वर्ष आहे. सद्गुरू साईनाथांनी स्वतः केलेला हा उत्सव आणि त्याच्यामध्ये आपण दरवर्षी जो आपला खूप छानपणे साजरा करतो आहोत आणि गेल्या अनेक वर्षांपासून अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतात, नाटक असतात, असे विविध कार्यक्रम याच्यामध्ये सहभागी असतात. पण आता काही वर्षांपासून आम्ही सगळ्या शिर्डीतल्या महिला एकत्र येऊन स्वतःच्या हाताने बनवलेले पदार्थ त्याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही तिथं स्टॉल लावतो आहोत. ही आमच्या मनाचं एक समाधान आहे. आम्हाला तिथं कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायचा आहे हा हेतू आमचा नाही. फक्त साई भक्तांना, येणाऱ्या साई भक्तांना, ग्रामस्थांना आपल्या हातच्या चवीचं काहीतरी खाऊ घालावं ही अशी इच्छा असते आणि त्याच्यातून थोडासा फायदाही होतो, असा दुहेरी त्याच्यामध्ये आमचा उद्देश आहे. आणि बऱ्याच वर्षांपासून हा इतका सफल होतोय हा कार्यक्रम, कारण सगळ्या ज्या महिला आहेत, आपली महाराष्ट्राची जी खाद्य संस्कृती आहे ती अतिशय सुंदर आहे. अनेक प्रकारचे पदार्थ आपल्या महाराष्ट्रामध्ये केले जातात, अनेक प्रकारचे पदार्थ इथं आपल्याला चाखायला मिळतात आणि त्याचा आनंद सर्व शिर्डीकर घेत असतात. खरंच ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की यावर्षी सुद्धा माझ्या ह्या सर्व भगिनी आम्ही सगळ्या मिळून त्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि प्रत्येकीने वेगवेगळा पदार्थ ठेवला आहे. त्यांचा उत्साह फार मोठा आहे आणि बाबांच्या कृपेने हा कार्यक्रम खूप चांगला होईल ही अपेक्षा आहे. तर मी सांगू इच्छिते की ह्या स्टॉलला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे. शिर्डीतील प्रत्येक व्यक्तीने, कार्यक्रम बघायला आलेल्या व्यक्तीने त्या स्टॉलपर्यंत जायचं आहे. प्रत्येक पदार्थाचा आस्वाद घेऊन त्या भगिनीला प्रोत्साहन द्यायचं आहे, कारण ती स्वतः खूप त्रास घेऊन तिथपर्यंत तुमच्यासाठी आलेली आहे. तर कृपया सगळ्यांनी तिथे भेट द्या आणि प्रत्येक स्टॉलवर जाऊन चार दिवस कार्यक्रम आहे, आपण काही ना काही खातच असतो, तर त्याचा आनंद आपण तिथे येऊन घ्यायचा आहे. ही आमची शिवानी, ही आपल्याला यावर्षीचं पहिलंच वर्ष आहे, अतिशय उत्साहाने त्याच्यामध्ये सहभागी झालेली आहे. आता ती काय बनवणार आहे ती स्वतःच आपल्याला सांगेल.
मी शिवानी विश्वजित गायकवाड, हे माझं पहिलंच वर्ष आहे आणि मी जे पदार्थ बनवणार आहे ते आहेत पुरणपोळी आणि पावभाजी. शिर्डीकर आणि ग्रामस्थांना सर्वांना आव्हान आहे की मी जे पदार्थ बनवणार आहे ते मनापासून बनवणार आहे, कारण त्याचा स्वाद घेण्यासाठी सर्वांनी यावे हीच माझी मनापासून इच्छा आहे.
नीलम थोरात यांचं हे पहिलेच वर्ष आहे. आता काय होते, दरवर्षी आहे ना संख्या वाढत वाढत चाललेली आहे, नवीन मुली त्याच्यामध्ये सहभागी होतात, याचा खरंच खूप आनंद आहे.
<clears throat> माझं नाव नीलम अभिषेक थोरात. मी यावर्षी माझं पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे मी यावर्षी सँडविच, ग्रिल सँडविच आणि तरी पण माझं अजून फिक्स नाही, तरी पण मी ग्रिल सँडविच लावणार आहे. आणि येणाऱ्या भक्तांना, ग्रामस्थांना हीच विनंती आहे की आमच्या स्टॉलला खरंच खूप विनंती आहे की स्टॉलला येऊन भेट द्या. आमच्या ग्रिल सँडविचचं माझ्या जे काय चव असेल ती चाखून आम्हाला त्याचा प्रतिसाद द्या, हीच आमची खूप खूप इच्छा आहे.
जय श्रीराम. माझं नाव रंजना संजय सावंत. हे माझं दुसरं वर्ष आहे. माझा पदार्थ आहे खानदेशी ठेचा आणि भाकरी, झणझणीत ठेचा भाकरी. तर नक्कीच तुम्ही सगळ्यांनी, अ, ग्रामस्थांनी किंवा भक्तांनी येऊन आमच्या स्टॉलला भेट द्या आणि नवीन पदार्थ तुम्हाला खायला मिळेल आणि नक्कीच तुम्हाला आवडेल याची मी खात्री देते. जय श्रीराम.
नमस्कार, ओम साईराम. मी अनुराधा घनश्याम खोत. मी मागील चार वर्ष सातत्यानं फूड फेस्टिवलला सहभाग घेते आणि प्रतिवेळेस मला खूप छान छान अनुभव आलेत. ह्याही वर्षी मी परत आली आहे आणि माझा यावेळेसचा मेनू आहे भाजणीची थालीपीठ आणि डाळवडा. तर नव्या चवीसाठी सगळ्यांनी अवश्य भेट द्या.
ओम साईराम. माझं नाव निकिता जाधव. मी फूड फेस्टिवलमध्ये तीन वर्षापासून सहभागी होते. मी माझं तिसरं वर्ष आहे. मी पावभाजी, पाववडा, राईस आणि डोसा पण म्हणजे इच्छा आहे माझी लावायची, पण मग झालं तर मी लावू शकते. माझ्या पण स्टॉलला सगळ्यांनी येऊन भेट द्यावा ही विनंती माझी. जय श्रीराम.
ओम साईराम. माझं नाव पुष्पा नारायण चव्हाण. मी फर्स्ट टाइम फेस्टिवलमध्ये भाग घेत आहे. मी उत्साही आहे आणि सगळ्यांचं सहकार्य असल्यामुळे मी उत्साही आहे. आणि माझं अ, फोल ताक आणि फूड कोल्ड्रिंक आहे. आणि माझी खूप इच्छा आहे की आम्ही वेळेत वेळ काढून घरातले कामं करून आम्ही हे उत्साह करणार आहोत आणि सगळ्यांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि सहकार्य करावं हीच विनंती. ओम साईराम.
ओम साईराम. श्री साईबाबांच्या पावनभूमीत आम्हाला जे काही स्टॉल लावायला भेटणार आहेत रामनवमीच्या उत्सवात, तेव्हा आमचे पदार्थ आहेत स्पेशल वडापाव, पावभाजी. तरी सर्व ग्रामस्थांनी आणि भक्तांनी आमच्या स्टॉलला अवश्य भेट द्या, एवढीच विनंती आहे.
ओम साईराम. आमच्या चौथं वर्ष आहे स्टॉलचं. आमच्या मेनू आहे वडापाव. आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आणि सगळ्यांचं सहकार्य पण भेटतं. प्रतिसाद भेटावा आणि सहकार्य सगळ्यांचं होणारच आहे. ओम साईराम.